नमस्कार, मी हर्षदा परब आणि माझ्यासोबत आहे माझा सहकारी राहुल गायकवाड. नेहमी आम्ही दोघं मिळून चर्चा तर होणारच या विषयावर दिवसातला आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे राजकारणातला एक महत्त्वाचा विषय घेऊन तुमच्यासमोर चर्चेसाठी येत असतो. आता सुद्धा विषय तसाच आहे, सध्या तापतोय. काही दिवसांपूर्वी थंड बस्त्यात असलेला आरक्षणाचा मुद्दा आता पुन्हा एकदा तापतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि येत्या काही दिवसात राहुल तो आणखीन तापण्याची शक्यता आणि त्याचं निमित्त ठरलंय ते म्हणजे की हाकेंनी केलेला प्रश्न आणि जरांगेंनी केलेलं एक विधान. हाकेंनी काय म्हटलेलं आहे, त्यांनी जे आतापर्यंत राज्यामध्ये जे सर्टिफिकेट्स देण्यात आलेली आहेत तर त्याच्यावरनं त्यांनी प्रश्न विचारलाय. हाकेंच्या शब्दात जर सांगायचं झालं तर त्यांनी असं म्हटलंय, महाराष्ट्रातल्या बालुता अलुता भटक्या विमुक्त जातींचे हक्क आणि अधिकारांचं संरक्षण कसं होतंय हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगावं. शिंदे समितीनं 8,25,851 कुणबी सर्टिफिकेट दिले असल्याचा दावा केला जातोय, ही माहिती खरी आहे का हे फडणवीसांनी सांगावं. काल परवा मंत्री उदय सामंत आणि संदीपान भुमरे जरांगे यांना भेटायला कशासाठी गेले, त्यानंतर जरांगे यांनी आंदोलनाची घोषणा कशासाठी केली, त्यांना ओबीसीचं आरक्षण संपवायचं आहे का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी द्यायला हवीत असं हाकेंनी म्हटलेलं आहे. आणि जे शरद पवारांच्या काळात झालं नाही ते फडणवीसांच्या काळात होतंय असं म्हणत एक प्रकारे हाकेंनी, लक्ष्मण हाकेंनी जे ओबीसींचे नेते आहेत, ओबीसींसाठी आंदोलन करत असताना पाहिलेले आहेत, त्यांनी हा सवाल उपस्थित केला. नुसता सरकारला सवाल उपस्थित नाही केला तर त्यांनी जरांगेंना सुद्धा एक प्रकारे टोला लगावलेला आहे. आणि त्यामुळेच आज आता आम्ही जी चर्चा करणार आहोत नेहमीसारखी, आमचा विषय असणार आहे तो म्हणजे की जरांगे हाकेंमध्ये आता पुन्हा वाद का पेटलाय. म्हणजे राहुलने खरं तर जरांगेंचं आंदोलन कव्हर केलेलं आहे. जरांगेंनी आता पुन्हा एकदा मुंबईत येऊन धडकण्याची इशारा दिलेला आहे. विशेष म्हणजे जर आपण पाहिलं तर एकीकडे कुणबी सर्टिफिकेट मिळत आहेत ही गोष्ट सुद्धा जरांगे मान्य करतायत आणि दुसरीकडे आंदोलनाचा इशारा देत आहेत. त्यांनी जसं मगाशी राहुल मला सांगत होता, हा विषय आम्ही जेव्हा डिस्कस करत होतो तेव्हा राहुलच म्हटला की त्यांनी मागच्या उपोषण जेव्हा त्यांनी मागे घेतलं तेव्हा त्यांनी सांगितलं की प्रकृती अस्वास्थ्यामुळे आता काही मी उपोषणाला बसणार नाहीये, त्याऐवजी आंदोलनाची जी पद्धत आहे ती बदलली जाईल असं त्यांनी सांगितलं. आंदोलन करणार हे मात्र त्यांनी तेव्हा सांगितलं होतं. पण मग आता आंदोलनाची ही वेळ का आलेली आहे? विशेष म्हणजे हाकेंनी जसा उल्लेख केला त्याप्रमाणे संदीपान भुमरे आणि उदय सामंत भेटून आल्यानंतर आता अशी आंदोलनाची गरज का येऊन पडलेली आहे सरकारकडे? म्हणजे याच्याही आधी जेव्हा निवडणुकांच्या आधी जर आपण पाहिलं तर मराठा आरक्षणाचा मुद्दा वाटेल इतका तापलेला पण पाहायला मिळाला नव्हता. हा, पण तेव्हा इशारा मात्र जरांगेंनी दिला होता की सरकार स्थापन झाल्यानंतर आम्ही आमच्या हक्काच्या संदर्भातल्या गोष्टी आहेत त्या मागणार, काय केलं सरकारनं याच्याबद्दल प्रश्न विचारणार आणि योग्य वेळ आल्यानंतर जी काही मराठा समाजाची ताकद आहे ती दाखवणार. मग आता ही योग्य वेळ आहे का? नेमकं असं काय घडतंय की मनोज जरांगे पाटील हे आंदोलन करताहेत आणि जरांगे आणि हाकेंमधला हा वाद आता पेटण्याची म्हणजे काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि का हा वाद पेटू शकतो, या सगळ्याबद्दल चर्चा करायची. राहुल, सगळ्यात पहिले तर प्रश्न आहे एक म्हणजे जसं तू मनोज जरांगेंना खूप जवळून सुद्धा पाहिलेलं आहेस आणि आता हाकेंनी जे उपोषण केलं होतं त्याच्यानंतर आता त्यांचं जे विधान आहे त्याच्यानुसार आत्ताच हा वाद कसा काय आला? म्हणजे इतक्या सगळ्या गोष्टी होत आहेत आणि सातत्यानं एखादी गोष्ट होते, घडते असं पाहायला मिळतं, पण प्रत्यक्षात मात्र आरक्षणाचा मुद्दा हा अचानक टिपेला जाताना आपल्याला पाहायला मिळतो आणि तो आत्ता का येतोय हा पहिले प्रश्न.
तर तू मगाशी जो म्हटले तो मुद्दा महत्त्वाचा, म्हणजे जरांगेंनी <clears throat> आधीच्या सरकारमध्ये आंदोलनं केली होती, त्यांच्या अनेक मागण्यासुद्धा मान्य झाल्या होत्या. हे सरकार आल्यानंतर सुद्धा ते म्हणाले होते की आम्ही काही शांत बसणार आहे. अर्थात त्यांनी आंदोलनाचा प्रयत्नसुद्धा केला होता, पण त्यांनी पुढची डेट दिली होती आणि सरकारला अनेक अल्टिमेटमसुद्धा दिले होते. <clears throat> ते अल्टिमेटम दिल्यानंतर सुद्धा त्यांच्या काही फारशा मागण्या मान्य झालेल्या नाही आहेत. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर जे आंदोलन जरांगेंनी केलं त्यावेळेस मला आठवतं की कुणीही तिथे गेलं नव्हतं. ज्या शिंदे मुख्यमंत्री असताना अनेक जे मंत्री जायचे किंवा अधिकारी जायचे त्यांच्याशी चर्चा करताना, पण त्यानंतरच्या आंदोलनामध्ये मात्र फारसं असं कोणी मोठं नाव किंवा मोठे नेते तिथे फार काही गेले नव्हते आणि त्यामुळेच जरांगेंनी ते उपोषण मागे घेतलं, पुढच्या डेडलाईन्स दिल्या, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे, मी परत सांगत नाही. आत्ता पुन्हा एकदा तो मुद्दा झाला आहे तो म्हणजे काल जी <clears throat> हाकेंची प्रेस झाली आणि त्याच्यामध्ये त्यांनी मोठा दावा केला. त्यांचं असं म्हणणं आहे 8 लाख सर्टिफिकेट्स, कुणबी सर्टिफिकेट्स हे आता वाटलेली आहेत, 8 लाखापेक्षा जास्त. जे जरांगेंनी मागणी केली होती की मराठा आणि कुणबी एकच आहे किंवा आमच्या <clears throat> तुम्ही डॉक्युमेंट शोधा, ज्यांच्या जुन्या कागदपत्रांवर कुणबी उल्लेख आहे त्यांना ते सर्टिफिकेट्स दिली पाहिजे, अशी 8 लाख सर्टिफिकेट्स वाटली तसा दावा केला जातो आहे. एका बातमीचा त्यांनी हवाला दिला, शिंदे समितीचा जो अहवाल आहे, शिंदे समितीचे जे जस्टिस होते जस्टिस शिंदे, त्यांच्या एका बातमीचा हवाला दिला आणि त्यामार्फत त्यांनी तो दावा केलेला आहे. आता जर 8 लाख जर सर्टिफिकेट्स दिली असतील तर अर्थातच OBCमध्ये इतक्या जे मराठा समाजातले, ओपन समाजातले जे लोक होते ते आता समाविष्ट झाले असं त्यांचा अर्थ होतो. आणि जर ते असं झालं असेल तर आमचं आरक्षण कुठेतरी संपलेलं आहे असा हा आपण बघतोय की हाकेंचा दावा आहे. पण जरांगेंचं काय म्हणणं आहे की जरांगेंचं असं म्हणणं आहे की आमच्या ज्या मूळ मागण्या होत्या त्या काही अद्याप मागण्या झालेल्या नाहीत. अर्थात हे आहे मान्य की आम्ही तुम्हाला म्हटलं होतं की डॉक्युमेंट शोधा, ज्यांचे सापडतील त्यांना तुम्ही <clears throat> ते सर्टिफिकेट दिले पाहिजे, पण त्याच्यातली एक मेख जरांगेंनी घातली होती आणि त्याच्यामुळे अनेकदा त्यांचं जे आंदोलन आहे त्यांनी पुढे नेलं, पण ते त्यांना जरी मागे घ्यावं लागलं असतं तरी त्यांच्या मागण्या ते ठाम होते. ती म्हणजे सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी. त्यांची डेफिनेशन सगळे सोयऱ्यांची अशी आहे की जर एखाद्याचं सर्टिफिकेट सापडलं तर एखाद्या व्यक्तीच्या बायकोच्या घरच्यांना सुद्धा तुम्ही ते सर्टिफिकेट्स दिली पाहिजे.
एखाद्याला कुणबी म्हणजे कुणबी असल्याचा पुरावा सापडला तर त्याला कुणबी सर्टिफिकेट आणि मग
म्हणजे कुणबी म्हणजे तुम्ही लग्न करत असाल तर तुमच्या नातेवाईकांना सुद्धा, म्हणजे तुमचं जे लग्नाचं नातं असतं नवरा बायकोचं, त्याच्या नातेवाईकांना सुद्धा कुठल्याही बाजूच्या एकाचं मिळू द्या सर्टिफिकेट, तर तुम्ही दुसऱ्याच्या बाजूला सुद्धा दिलं पाहिजे असं त्यांचा दावा होता. पण सरकारचं म्हणणं आहे की केवळ रक्ताच्या नात्यातल्याच लोकांना आपल्याला ते सर्टिफिकेट्स देता येईल, असे सगळे सोयऱ्यांचे डेफिनेशन करता येणार नाही. दुसरी त्यांची मागणी होती की 3 जे गॅझेट्स आहेत ते सुद्धा लागू करून टाका. ती गॅझेट्स कुठली आहेत तर ती एक हैदराबाद संस्थानांचं गॅझेट आहे, एक कोल्हापूर संस्थानांचं गॅझेट आहे आणि आणखी एक गॅझेट आहे की मुंबई प्रेसिडेन्सीचं गॅझेट आहे, की त्यांचं असं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये मराठा आणि कुणबी एकच असल्याचं म्हटलेलं आहे. ती जर गॅझेट्स लागू केली तर मग तुम्हाला हा आरक्षणाचा विषय जो आहे तो मिटून जाईल. आणि <clears throat> सगळे सोयऱ्याची अधिसूचना काढली आहे पण त्याची अंमलबजावणी अजूनही झालेली नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांची महत्त्वाची मागणी ती होती की तुम्ही हे जाहीर करून टाका की मराठा आणि कुणबी एकच आहे आणि त्यानंतर हा आरक्षणाचा प्रश्न सगळाच मिटून जाईल, कारण सगळेच मराठा हे मग आरक्षणासाठी पात्र होतील OBC मधल्या आरक्षणासाठी पात्र होतील. याच्या पलीकडे जाऊन जे गुन्हे दाखल झाले होते मराठा आंदोलकांवर तेही अजूनही मागे घेतलेले नाही आहे. आता या ज्या त्यांच्या मागण्या आहेत त्या मान्य झालेल्या नाहीत. या मागण्या सरकारला मान्य करणं शक्य आहे का? तर हर्षदा, त्यातल्या काही मागण्या कितपत फिजिबल आहेत कायद्याच्या दृष्टिकोनातनं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. सगळे सोयऱ्यांबद्दल आपण बोललो. सगळे सोयऱ्यांची डेफिनेशन ही सरकारची वेगळी आहे, त्याच डेफिनेशननी सरकारला चालावं लागेल. रक्ताच्या नात्यातल्या एखाद्या कोणाला मिळालं तर अर्थात ते सर्टिफिकेट दिलं जाते किंवा ते दिलं जाणार आहे, पण सरसकट सगळ्यांना हे सर्टिफिकेट दिलं जाणार नाही. मराठा आणि कुणबी एकच आहे हे सुद्धा सरकारला तसं सहजासहजी मान्य करता येणार नाही. कारण आपण जर बघितलं, जेव्हा मनोज जरांगेंचं आंदोलन सुरू झालं तेव्हा पश्चिम महाराष्ट्रातल्या खास करून अनेक मराठा समाजातल्या नेत्यांनी त्याला विरोध केला, अनेक तिथल्या लोकांनी विरोध केला.
स्पेशल कोकणातनं रामदास कदमांनी तर हाच मुद्दा उचलला होता.
रामदास कदम केले, नारायण राणेंनी थेट जरांगेंच्या विरोधातली प्रेस घेतली होती आणि <clears throat> 96 कुळी मराठा आम्ही वेगळे आहोत, अनेक त्याच्यातले वाद झाले, त्याच्यामध्ये आपण जायला नको. पण अर्थात त्या गोष्टीला सुद्धा एका समाजाकडनं, एका समाजातल्या घटकाकडनं विरोध आहे हे सुद्धा तितकंच स्पष्ट आहे. आणि जे गॅझेट्स लागू करण्याबद्दल बोलतात ते गॅझेटसुद्धा लागू करणं इतक्या सहजासहजी सरकारला शक्य नाही आहे. त्यामुळे सरकारचं म्हणणं काय आहे की आम्ही तुम्ही जी मागणी केली की सगळे तुम्ही ज्यांचे सर्टिफिकेट सापडताय त्यांना ते द्या, ते आम्ही दिलेले आहेत. आता हाके पण मान्य करतात की 8 लाखाहून ते अधिक वाटलेले आहेत. असं असताना मग या बाकीच्या ज्या मागण्या आहेत त्या काही पूर्ण होऊ शकत नाहीत. जरांगे हट्टाला पेटलेले आहेत. जरांगेंनी एकदा ते आंदोलन केली, उपोषणं केली, पण सरकार काही ते मान्य करू शकले नाही. आणि आता म्हणून अल्टिमेटम म्हणून 29 तारखेला पुन्हा एकदा जरांगे हे आंदोलन करतायत. पण निश्चित आपण बघितलं तर आत्ता जी सिच्युएशन बघ म्हणजे अनेक घडामोडी सुरू होत्या. आपण बघतो की संतोष देशमुखांच्या हत्येमुळे सुद्धा जरांगे चर्चेत आले होते. त्यावेळेस जेव्हा त्यांना उपोषण करायचं त्यांनी ठरवलं होतं, एक डेट दिली होती, पण संतोष देशमुखांचं प्रकरण महत्त्वाचं असल्यामुळे त्यांनी ते उपोषण मागे घेतलं होतं. आता जेव्हा लक्षात येतं त्यांना की थोडंसं गोष्टी स्ट्रीमलाईन झालेल्या आहेत, तिथे चार्जशीट दाखल झालेली आहे, ती केस आता कोर्टात सुरू आहे, म्हणून मग पुन्हा एकदा त्यांनी जो आरक्षणाचा त्यांचा मुद्दा आहे तो पुढे केलेला आहे. आणि आता पुन्हा एकदा वाशीला ते येऊन झालेले आहेत, पण आता पुन्हा एकदा त्यांना मुंबईमध्ये यायचं आहे आणि त्यांच्या ज्या 3 मागण्या मी सांगितल्या त्या त्यांना पूर्ण करून घ्यायच्या आहेत.
मला मुळात तू म्हणजे सगळी ही परिस्थिती म्हणजे ही जी काही पार्श्वभूमी आहे ती समजून सांगितलीस, यातले छोट्या छोट्या गोष्टी तू सांगितलेल्या आहेस. पण पुन्हा एकदा मला असा प्रश्न पडतो ते म्हणजे की जरांगे आणि हाके या दोघांकडनं म्हणजे अर्थातच एकमेकांना जर आपण पाहिलं तर ते सातत्यानं सवाल उपस्थित करत होते आणि दोन्ही बाजूने हे सवाल उपस्थित होते आणि त्यांच्या आरक्षणाचा मुद्दा हाच त्याच्यामध्ये केंद्रस्थानी होता. पण आत्ताची जी राजकीय परिस्थिती आहे त्याच्यानुसार खरोखर हा मुद्दा समोर येणं अपेक्षित आहे का, येऊ शकतो का?
हो, त्यातला महत्त्वाचा मुद्दा तो सांगतो. आणि आत्ता तो चर्चेला जाण्यामुळे आणि जरांगेने हाके का चिडलेत हे सुद्धा, चिडले म्हणण्यापेक्षा ते समोरासमोर का आलेत हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. आता महापालिकेच्या कदाचित निवडणुका येऊ शकतील. जरांगेंची मागणी काय आहे की तुम्ही OBC म्हणजे मराठा आणि कुणबी एकच आहे जाहीर करा. जर असं उद्या झालं तर मग OBCंचं जे राजकीय आरक्षण आहे ते सुद्धा कदाचित मराठा समाजातल्या लोकांना मिळू शकतील. कारण जर मराठा समाजातली मराठा आणि कुणबी एकच आहे असं जर ठरवलं तर मग OBCचं जे आरक्षण आहे मग ते केवळ शैक्षणिक आरक्षण नाही तर ते राजकीय आरक्षण सुद्धा मग लागू होऊ शकतं. आणि मग जे कालच्या प्रेस कॉन्फरन्स तरी म्हणलं की 12 बलुतेदार आमचे जे आहेत, <clears throat> आम्हाला जे प्रतिनिधित्व मिळायला हवं आहे आमच्या जातींना ते आता शिक्षणात तर मिळणारच नाही पण आम्हाला राजकारणात सुद्धा मिळणार नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्राची विधानसभा असो, देशाची आपण बघतो की संसद असो, तिथे सर्वाधिक प्रतिनिधित्व आत्ताच्या घडीला हे महाराष्ट्राचा विचार केला तर मराठा समाजाचा आहे. असं असताना तुम्ही आमचे हक्क हिरावताय, जर तुम्ही आमच्यामध्ये आलात तर मग आमच्या ज्या छोट्या छोट्या जातीत OBCमधल्या त्यांचं प्रतिनिधित्वाचं उद्या काय होणार? मग महापालिकेचं आपण बघितल्या किंवा ग्रामपंचायत असतील, इतर नगरपंचायत असतील, त्यांच्या निवडणूक असतील, तिथं जर हा लागू झाला गोष्ट किंवा हे आरक्षण लागू झालं तर मग तिथे ज्या OBC समाजातले जे नेतृत्व उभं राहणार असेल किंवा त्यांना त्या जागा मिळाल्या असत्या तिथे सुद्धा कदाचित मराठा समाजातले उमेदवार हे उभे राहू शकतील. आणि असं जर झालं तर मग आपली राजकीय जी स्पेस आहे ती संपण्याची भीती कुठेतरी हाकेंना वाटतीये आणि ती संपू नये म्हणून पुन्हा एकदा हाकेंनी हा त्यांचा जे आंदोलनाचा इशारा तो दिला. त्यांचं म्हणणं आहे की जरांगे जर 29 तारखेला मुंबईत उपोषणाला बसले तर आम्ही नांदेडपासनं एक रॅली काढू मुंबईपर्यंत आणि आमच्या मागण्या मान्य करू असं सुद्धा त्यांनी म्हटलं. त्यामुळे आजच्या कॉन्टेक्स्टमध्ये आपण विचार केला तर केवळ शैक्षणिक आरक्षण इथपर्यंत हा मुद्दा राहत नाही, हा राजकीय आरक्षणापर्यंत जातो आणि राजकीय आरक्षणामध्ये आला तर मग तो प्रतिनिधित्वाबद्दल सुद्धा राहतो आणि मग इतर समाजातल्या लोकांना प्रतिनिधित्व मिळणार का हा अखेरचा खरं तर त्यातला मेक आहे. आणि त्याच्यामुळे हे सगळं आता पुन्हा एकदा आपण बघतोय की ते समोरासमोर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
निवडणुकांच्या दृष्टीने तू केलेला उल्लेख अत्यंत महत्वाचा आहे, पण आणखीन एक महत्वाचा मुद्दा येतो ते म्हणजे की आता जरांगेंनी पुन्हा एकदा मुंबईकडे येणार आणि आंदोलन करणार अशी हाक दिलेली आहे.
हो हो
सातत्यानं उपोषण करून ते उपोषण मध्येच सोडणं किंवा मग सरकारबद्दल बोलणं, सरकारला आव्हान देणं असं करत करत आतापर्यंत मनोज जरांगेंचं जे उपोषण आहे किंवा जे आंदोलन होतं ते आपण पाहत आलेलो आहोत. आणि आता त्यांनी जेव्हा जाहीर केलं की आता मी पुन्हा उपोषण आंदोलन करणार नाही, उपोषण करणार नाही, त्याच्यानंतर आता त्यांचं पुन्हा होणारं हे आंदोलन आहे. हे आंदोलन खरोखर तितकं प्रभावी ठरू शकेल का? कारण तू त्यांचं आंदोलन खूप जवळून पाहिलेलं आहेस. आणि त्यातला एक महत्वाचा मुद्दा, मुंबईकडे यायला निघालेल्या मनोज जरांगेंना नवी मुंबईमध्येच अडवण्यात आलं होतं. तर आता अशी ताकद मराठा आरक्षणाच्या या आंदोलनामध्ये आहे का की खरोखर जरांगे जे आहेत ते मुंबईपर्यंत येतील? हा प्रश्न विचारण्याचं कारण आहे ते म्हणजे याच्याबद्दलची चर्चा तेव्हाही झाली होती, ती होतच राहणार आहे की आता ज्या पद्धतीची राजकीय स्थिती आहे, म्हणजे मुख्यमंत्री बदललेले आहेत, सरकारमध्ये एक वेगळ्या पद्धतीची परिस्थिती आहे आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर एक प्रकारे कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा हा महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्याचबरोबर फक्त मराठा आरक्षण नाही, म्हणजे त्यावेळात मराठा आरक्षण मोठ्या प्रमाणावर झालं होतं आणि त्याच्यानंतर ओबीसी आरक्षणाला खरं तर हवा मिळाली होती किंवा ओबीसी आरक्षणाचा मुद्दा हा आंदोलनापर्यंत गेला होता.
हो हो
अनेक नेते त्या आंदोलनामध्ये जोडले गेले होते, अन्यथा नेते फक्त जेव्हा माध्यम प्रतिक्रिया देत होते तेव्हा विचारत होते. त्यामुळे मग मुंबईपर्यंत हे आंदोलन येऊ शकेल का?
अर्थात आपल्याला थोडंसं मी सांगतो, जेव्हा वाशीपर्यंत तेव्हा आले होते त्यावेळेस खूप मोठा जनाधार हा जरांगेंना होता. ते आंदोलन मी स्वतः कव्हर केलं होतं. अंतरवाली सराटी ते वाशीपर्यंत लाखो लोक, हजारो लोक हे जरांगेंना समर्थन देत होते. जागोजागी जे असेल आपण स्वागत त्यांचं बघितलेलं आहे. वाशीमध्ये जे आदल्या रात्री घडलं ते खूप महत्त्वाचं होतं. म्हणजे आदल्या रात्री जेव्हा त्यावेळेसच्या महायुतीमधले काही नेते जरांगेंना भेटले, त्यांच्याशी चर्चा झाली आणि रात्रीतनं सगळी चर्चा चक्र फिरली आणि जे जरांगे दुसऱ्या दिवशी आझाद मैदानाकडे जाणार होते त्यांनी ते उपोषण, त्यांचं जे आंदोलन आहे ते वाशीमध्ये संपवलं. आता तिथे अनेकांचा भ्रमनिरास झाला. अनेकांचं म्हणणं होतं आपण इतक्या पुढे आलो आहोत तर आपण आझाद मैदानापर्यंत का गेलो नाही. त्याच वेळेस जी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढली त्याच्यामध्ये सुद्धा काही क्लॉजेसमध्ये वाद होते किंवा त्याच्याबद्दलची स्पष्टता नव्हती. असं असताना आपल्याला स्पष्टता नसताना आपण परत मागे का फिरलो असा अनेकांनी प्रश्न विचारला. आणि म्हणून जेव्हा तिथे सेलिब्रेशन झालेलं आपण सगळ्यांनीच बघितलं की आपलं आंदोलन सक्सेसफुल झालं. जरांगे स्वतः म्हणाले होते, स्वतः त्यावेळेसचे मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे तिथे गेले होते, त्यांनी सुद्धा सगळी आश्वासनं दिली होती किंवा आश्वासनं पूर्ण झाली असं म्हटलं होतं. इतकं जर मोठं सेलिब्रेशन झालं, जर आपल्या सगळ्या मागण्या मान्य झाल्या होत्या, मग त्यानंतर अनेकदा जरांगे हे उपोषणाला का बसले असा सवाल हा सगळ्यांकडनं विचारण्यात आला होता. आणि म्हणून कुठेतरी एक क्रेडिबिलिटी असते ती सुद्धा थोडी कमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळाली. त्यानंतरच्या आंदोलनाला मी सुद्धा पुन्हा एकदा आंतरवालीत गेलो होतो. जो रिस्पॉन्स सुरुवातीच्या काळात मिळाला होता तो रिस्पॉन्स काही जरांगेंना नंतरच्या काळामध्ये मिळालेला आपल्याला पाहायला मिळाला नाही. कारण काही मागण्या मान्य झाल्या होत्या, पण काही मागण्या ज्या व्यावहारिकदृष्ट्या, ज्या संविधानिकदृष्ट्या कदाचित सरकारला शक्य नाहीत त्या मागण्यांवर जरांगे अडून बसले होते. आणि म्हणून कदाचित लोकांच्या सुद्धा काही लक्षात आलं की ह्या खरंच सक्सेसफुल होणार का मागण्या, हा प्रश्न होता. आता पुन्हा एकदा ते येऊ शकतील का, तर जरांगे निश्चितच मुंबईपर्यंत येऊ शकतील, पण तेवढाच जनाधार मिळेल का याच्याबद्दल मला शंका आहे. कारण ह्या सगळ्या काळामध्ये पुलाखालून अनेक पाणी वाहून गेलेलं आहे. जसं शिंदे समिती म्हणते आहे, हाके म्हणतात की 8 लाख लोकांना हे सर्टिफिकेट्स मिळालेले आहेत. हे 8 लाख वेगळे, EWSच्या 8 इतर जे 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 मराठा तरुण तिथनं ॲडमिशन्स घेतात ते वेगळे, आणि इतर सुद्धा ज्या सुविधा आहेत सारथीसारखी संस्था जिथनं सुद्धा बेनिफिट मिळत असतं ते विद्यार्थी. त्यामुळे हा मोठा एक समाज हा आरक्षणामध्ये आलेला आहे किंवा सवलतीमध्ये आलेला आहे, हा त्यातला एक भाग आहे. आणि त्यामुळे या आंदोलनात खरंच तितकी धार राहील का हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. पण हर्षदा, इंटरेस्टिंग गोष्ट अशी अगदी आपल्या शेवटाकडे आलेलं आहे, जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा आणि आत्ता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना सुद्धा जरांगे हे शिंदेंवर मात्र कधीही टीका करायचे नाहीत. तेव्हा सुद्धा ते फडणवीस गृहमंत्री होते, त्यांच्यावर टीका करायचे, आणि आजही ते एकनाथ शिंदेंवर टीका न करता देवेंद्र फडणवीसांवर टीका करतात. त्यामुळे आता कदाचित राजकीय अर्थ कसे लावायचे आपल्याला काही सांगता येणार नाही. सध्याची राजकीय परिस्थिती, त्यातलं शिंदेंचं स्थान, अजित पवार यांच्यामध्ये चाललेलं टसल, या सगळ्यामधनं जरांगेंचं पुन्हा एकदा मुंबईकडे येण्याचं आवाहन कदाचित आपण अनेक गोष्टी आहेत, पडद्यामागे घडत असतात त्या आपल्याला पुढे काय होणार ते बघ.
बरोबर आहे तू म्हणतोस त्याप्रमाणे की मुंबईत ते येतात की नाही हे बघणं महत्वाचं आहे, पण जनाधार किती असेल याच्याबद्दल साशंकता तर खूपच्या आधीच्या आंदोलनांबद्दल सुद्धा बोलताना लोकांनी व्यक्त केली होती. महत्वाचं आहे ते म्हणजे की या राजकीय परिस्थितीमध्ये हे आंदोलन तग धरतं का आणि या मागण्या पुन्हा आता नव्यानं विचारात घेतल्या जातात का? ज्या पद्धतीची शर्यत सध्या राज्यातल्या सरकारमधल्या तीन महत्वाच्या नेत्यांमध्ये आहे त्या शर्यतीमध्ये आता आरक्षणाचा हा मुद्दा सहभागी होणार का? त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर जरांगे आणि हाके यांच्यामध्ये एक शाब्दिक वॉर सुद्धा होत आलेला आहे. आता तसंच मराठा नेते आणि ओबीसी नेते यांच्यामध्ये हे वॉर होणार का? लोकसभाला मराठा आरक्षणाचा फटका बसला होता, विधानसभेमध्ये तो फारसा तितका प्रभावीपणे गाजताना फटका देताना पाहायला मिळाला नव्हता. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने या गोष्टी पुन्हा नव्यानं होत आहेत का आणि त्याचे आयाम कसे असतील, या सगळ्या सगळ्या मुद्द्यांच्या अनुषंगानं येत्या काळामध्ये आपल्याला चर्चा करायची आहे. पण तुम्हाला काय वाटतं, आजची ही चर्चा कशी झाली आणि याच्याशी निगडीत कुठला मुद्दा किंवा कुठल्या मुद्द्यावर चर्चा व्हायला हवी असं तुम्हाला वाटतं? कमेंट बॉक्समधनं नक्की कळवा. तसंच चर्चा तर होणारचच्या या एपिसोडमध्ये आत्ता आम्हा दोघांचीही थांबण्याची वेळ झालेली आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.